पावसाळ्याच्या अखेरीच्या दिवसातलं वातावरण, धुक्याने झाकलेला रस्ता, ओल्या मातीचा गंध आणि दूर डोंगरावरून खाली उगळणारे झरे. ताऱ्यांच्या जागी आभाळात काळ्या ढगांचा मेळावा भरलेला होता. नेहा पुण्यात शिकणारी एक तरुण मुलगी काही दिवस सुट्ट्यांसाठी तिच्या आजोबांच्या गावात म्हणजेच कोल्हारवाडीला आली होती. गावातलं तिच्या आजोबांचं घर म्हणजे एक जुनाट वाडा. लाल कौलांचा छप्पर आणि लाकडी खांबांनी धरलेली ओसरी. त्या वाड्याचं वय कोणीही सांगू शकत नव्हतं, पण त्याच्या भिंतीवरून, उघडणाऱ्या शेवाळावरून आणि काळवंडलेल्या दगडांवरून तो त्याचा इतिहास स्वतः सांगत होता. गाव एकदम शांत, एवढं शांत की रात्रीच्या वेळी किड्यांचा करकर आवाजही जास्त भासायचा. आकाशात विजा चमकत होत्या आणि ढगांमधून वेळोवेळी येणारा गडगडाट घराच्या भिंती हादरवून टाकायचा. नेहा वाड्यात पाऊल टाकते तेव्हा घरातून धुळीचा आणि जुन्या लाकडाचा वास सर्वत्र दरवळत होता. नेहा, वरच्या खोलीत जाऊ नकोस बरं, ती बंद ठेवलेली असते, आजीने जेवताना सहज म्हटलं. नेहाला जरा आश्चर्य वाटलं. का गं आजी, त्या खोलीत काय आहे असं? मी नेहमी येते तेव्हा तू असंच म्हणतेस. आज सांग तरी, नेमकं आहे तरी काय त्या खोलीत? आजी थोडा वेळ शांत राहिली. तिच्या डोळ्यात काहीतरी अस्वस्थता दिसली. तसं काही नाही ग, पण त्या खोलीतला आरसा जुना आहे आणि काही वेळा त्यात विचित्र गोष्टी दिसतात म्हणे. नेहा हसली. आजी, आरशात विचित्र गोष्टी म्हणजे भूतबीत दिसतात की काय? ती खिदळली, पण आजीच्या चेहऱ्यावर अजिबात हास्य नव्हतं. रात्र आता गडद झाली होती. पाऊस थांबून हलका वारा वाहू लागला. गावातले दिवेही एक एक करून बंद होत होते. नेहा झोपायच्या आधी मोबाईलवर फोटो स्क्रोल करत होती आणि तेवढ्यात अचानक एक आवाज आला. तो आवाज वरच्या मजल्यावरून येत होता. ती जरा गप्प बसली आणि आवाजाकडे लक्ष केंद्रित करून ऐकू लागली. तो आवाज आता पुन्हा आला. आता मात्र उत्सुकतेपोटी ती उठली, टॉर्च घेतली आणि जिन्याकडे जाऊ लागली.
वरचा मजला अंधारात बुडालेला. भिंतीवर जुन्या काळातील काही चित्र लटकवलेले होते. काही माणसं, काही देवदेवता आणि काहींवर काळोखाचे डाग होते. दरवाजावर कोळ्यांची जाळी आणि धुळीचा थर. जणू काही वर्षानुवर्ष तिथं कोणी गेलंच नाही. जवळ गेल्यावर नेहानं पाहिलं, दरवाजा अर्धवट उघडाच होता. हळूच तिने तो ढकलला. कर्णकर्कश आवाज करत दरवाजा उघडला गेला. आतली खोली प्रशस्त होती. मधोमध एक मोठा लाकडी पलंग, भिंतींवर काळसर आरसे आणि एका कोपऱ्यात एक विचित्र आणि उंच आरसा ठेवलेला होता. त्या आरशावर चांदीच्या चौकटीत कोरीव अक्षरे होती, पण त्यावर नेमकं काय लिहिलंय नेहाला ते वाचता येत नव्हतं. नेहाने टॉर्च त्या आरशावर टाकली. आरशात तिचं प्रतिबिंब दिसलं, पण एक विचित्र गोष्ट जाणवली. तिने टॉर्च खाली केला, पण आरशातलं प्रतिबिंब मात्र अजूनही उजेडातच होतं. नेहा आता थबकली. हे काय? ती परत टॉर्च लावते. प्रतिबिंब आता पुन्हा सामान्य होतं. ती हसते, बहुतेक माझं डोकं फिरलंय किंवा मला भास होत आहे. पण ती खोली सोडून बाहेर पडते तेव्हा आरशातलं प्रतिबिंब तिच्याकडे हळूच मान वळवून पाहत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आजीने तिला विचारलं, नेहा, तू वर गेली होतीस का काल? नेहा काहीही बोलली नाही, पण तिच्या डोळ्याखाली काळी वर्तुळं आली होती. त्या दिवसानंतर काही विचित्र गोष्टी सुरू झाल्या. रात्री आरशाच्या दिशेने काही कुजबूज ऐकू यायची आणि कधीकधी तर आरशाच्या पृष्ठभागावर धुक्यासारखं काही हलताना दिसायचं. नेहाला आता अजिबात झोप लागत नव्हती. एका रात्री ती पुन्हा त्या खोलीत गेली. यावेळी तिला आरशाच्या आतून कोणीतरी तिच्यासारखंच हसतंय असं स्पष्ट दिसलं होतं, पण त्याचे डोळे लाल होते. ती घाबरूनच मागे सरकली. आरशावरून काळसर धूर निघायला लागला. त्या धुरात काही शब्द उमटले. मी तुझी नाही, तू माझी आहेस, असं काहीसं त्यावर लिहिलं होतं. आणि तेवढ्यात एक तीव्र वारा उठला. मेणबत्ती विझली. दरवाजा आपोआपच बंद झाला. नेहाने किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण आवाज मात्र बाहेर गेलाच नाही. ती आरशाच्या समोर उभी. आता आरशात ती नव्हती, एक वेगळीच ती आरशाच्या आतमध्ये उभी होती, तिच्यासारखीच पण अधिक जिवंत. ती हळूहळू आरशातून बाहेर यायला लागली. आरशाचा पृष्ठभाग पाण्यासारखा हलू लागला आणि त्या प्रतिबिंबाने नेहाचा हात पकडला.
तो स्पर्श एकदम थंडगार, अगदी बर्फासारखा. नेहाने जोरात हात झटकला. सोड मला, कोण आहेस तू? पण तिच्या कानाशी एक कुजबूज आली, मीही तूच आहे, पण खरी. तिने तिला जोराचा धक्का दिला आणि तिथून थेट पळत खाली आली. तिचं सर्वांग घामाने भिजलं होतं. आता जे घडलं तो नेमका भास होता की खरं, तिला काहीही समजत नव्हतं. दुसरा दिवसही तसाच गेला आणि आता तिसऱ्या दिवसाची रात्र आली. रात्र पुन्हा गडद झाली होती. आकाशात विजा चमकत होत्या आणि वाऱ्याने वाड्याची दारे ठकठक असा आवाज करत होती. नेहा अजूनही वरच्या खोलीत होती. नेहा आज पुन्हा वरच्या खोलीकडे खेचली गेली. ती आरशासमोर जाऊन बसली. श्वास जोरात चालू. आजूबाजूच्या भिंतीवर लावलेल्या त्या जुन्या फ्रेम्स हलक्या हलक्या थरथरत होत्या. खिडकीतून आतमध्ये येणाऱ्या वाऱ्याने मेणबत्ती थरथरली आणि तिच्या सावल्या भिंतीवर जणू नाचू लागल्या. नेहाचा चेहरा पांढरा शुभ्र, पण डोळ्यांमध्ये स्पष्ट भीती आणि संभ्रम होता. आरशाच्या काचेला अजूनही तडे गेलेले होते, पण त्या तड्यातून हलक्या प्रकाशासारखं काहीतरी हलत होतं. जणू आरशाच्या आतलं जग अजूनही जिवंत आहे. तेवढ्यात तिला खालून कसलासा आवाज आला. ती उठणारच होती, तेवढ्यात आरशात पुन्हा काहीतरी हालचाल जाणवली. तिनं निरखून पाहिलं. आरशात पुन्हा तीच उभी आहे, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळंच थंड हास्य होतं. हळूहळू आरशातली तिची छाया पुढे आली आणि आरशाचा पृष्ठभाग पुन्हा पाण्यासारखा हलू लागला. नेहा घाबरून पुन्हा मागे सरकली. तू तू कोण आहेस? त्या प्रतिबिंबाने फक्त हसून उत्तर दिलं, मी तुझंच रूप आहे, जे जगाला दिसत नाही. नेहाने आरशात हात टाकून पाहायचा प्रयत्न केला. काच एकदम थंडगार पण जिवंत. आणि पुढच्या क्षणी तिचा हात आत खेचला गेला. ती आरडाओरडा करायच्या आधीच तिचं शरीर एका झटक्याने मागे फेकलं गेलं. सगळं काही शांत. त्या झटक्याने मात्र ती आता भानावर आली होती. ती पुन्हा पळतच खाली गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी वाड्यात नेहा तर होती, पण काहीतरी वेगळंच जाणवत होतं. तिचं बोलणं थोडं वेगळंच, चालणं सावकाश आणि तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. आजीने तिला विचारलं, नेहा, काल तू वर गेली होतीस ना? तिने हळूवार मान हलवली.
अगं, मी तुला सांगितलं होतं ना वर नको जाऊस, मग कशाला गेली? बरं, तुला वरती काही दिसलं तर नाही ना? काय झालं वर? ती शांतपणे म्हणाली, हो आजी, पण आता सगळं काही ठीक आहे. आजीने तिच्याकडे नीट पाहिलं. नेहाच्या गळ्याजवळ एक हलकं काळं वर्तुळ दिसत होतं, जसं कोणी घट्ट पकडलं असावं. त्या रात्री नेहा गावात फिरायला गेली. पावसाचं पाणी रस्त्यावर साचलेलं, दिवे बंद आणि झाडांवरून गळणाऱ्या पानांचा आवाज. ती एकटी चालत होती, पण तिच्या मागे दोन सावल्याही चालत होत्या, एक तिची आणि एक दुसरी, जिचं डोकं थोडं वाकलेलं आणि हालचाली विचित्र. ती थांबली आणि झटक्यात मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीही नव्हतं. ती पुन्हा पुढे चालली आणि तिचं प्रतिबिंब जवळजवळ तिच्या खांद्याला लागून चालत होतं. गावातली लोक म्हणायला लागली की वाड्यात रात्री कुणीतरी गातं, कुजबुजतं आणि कधी कधी तर खिडकीतून दिसणारं सावलीचं डोकं हलकं हसताना दिसायचं. आणि एकदा तर नेहाच्या लहान भावाने सांगितलं, आजोबा, नेहाच्या खोलीत ना एक दुसरी नेहा दिसते रात्रीची, ती आरशासमोर उभी असते. आता मात्र आजी थोडी घाबरली होती. त्या रात्री आजीने खोलीत डोकावलं आणि खरोखर आरशासमोर नेहा उभी होती, पण तिचं प्रतिबिंब आरशात दिसत नव्हतं. आजी भीतीने मागे सरकली. नेहाने हळूच मान वळवली. तिच्या डोळ्यातून हलकासा धूर निघत होता, काळसर धूर, आणि तिच्या ओठांवर एक थंडगार हास्य होतं. आणि ती हळूवार म्हणाली, आजी, आरसे काही वेळा आपल्याला जास्तच दाखवतात, नाही का ग? आजी आता प्रचंड घाबरली आणि धडधड पायऱ्या उतरत आजोबांना सांगायला जात होती. तेवढ्यात समोरून नेहा आली. तिच्या कपाळावर घाम दाटला. अगं नेहा, तू इथे कशी काय? आणि जर तू इथे आहेस तर मग वर? एवढं बोलून ती शांत झाली. त्यावर नेहा म्हणाली, अगं आजी, तुला भास झाला असेल, मी तर वर गेलीच नाही. आजी पुन्हा तिच्या खोलीत जाऊन झोपी गेली. पण त्या दिवसानंतर मात्र वाड्यात काहीही पूर्वीसारखं राहिलं नाही. प्रत्येक सकाळी नेहा आरशात बराच वेळ स्वतःकडे पाहायची. तिच्या आरशातलं प्रतिबिंब आता हळूहळू वेगळं दिसू लागलं. कधी चेहऱ्यावर रक्ताचे ठसे, तर कधी डोळे पूर्ण काळे. ती फक्त म्हणायची, हा फक्त भ्रम आहे. पण एका दिवशी तिने आरशात स्वतःच्या मागे उभं असलेलं एक मृत शरीर पाहिलं आणि ती मोठ्याने किंचाळली. आरशाचा काच पुन्हा तडकला आणि त्या फटीतून एक आवाज आला, तू आता माझ्या जागी आलीस, आता माझी पाळी. दुसऱ्या दिवशी गावात सर्वत्र बातमी पसरली. नेहा सापडत नव्हती. वाड्यात तिचं सगळं तसंच होतं, कपडे, मोबाईल, टॉर्च. फक्त वरच्या खोलीतला तो आरसा आता पूर्ण स्वच्छ आणि चकचकीत झाला होता. आणि त्या आरशात कोणी नीट पाहिलं तर एक मुलगी हलकसं हसताना दिसायची. गावातल्या लोकांनी नेहाला शोधायचा प्रयत्न केला, पण ती कुठेही सापडली नाही. पोलीस आले. आजी धायमोकळं होऊन रडत होती. आजोबाही प्रचंड घाबरलेले होते. शहरातून नेहाचे आईबाबाही आले होते. नेहाच्या शोधार्थ पोलीस जमले. तपास झाला, पण सगळं काही वाया. वाड्यातलं वातावरण आता जरा जड झालं होतं. हवेतील गंधही बदलला होता. जुनं लाकूड आणि ओली माती नव्हे, तर काहीतरी धातूसारखं थंडगार. आजी आता दिवसभर वाड्याच्या ओसरीवरच बसायची, पण तिच्या नजरा नेहमीच त्यावरच्या खोलीकडेच लागलेल्या असायच्या. ती तिथं जायला घाबरायची. पण एके रात्री प्रचंड जोराचा पाऊस येत होता. घरचे सर्वजण चिंतेत होते. सर्वांना नेहाची काळजी लागली होती. मुसळधार पाऊस, विजा आणि मध्यरात्री एक हलकी साद ऐकू आली, आजी, आजी. तो आवाज नेहाचाच होता. आजी हळूहळू जिन्यावर चढली, पण दरवाजापाशी गेल्यावर तिचं अंग थरथरायला लागलं. तो आवाज पुन्हा आला, आजी, मी इथेच आहे, आरशाच्या आतमध्ये. खोलीत सर्वत्र अंधार पसरला होता. फक्त आरशातून हलका निळसर प्रकाश बाहेर झळकत होता. आजी त्या आरशाच्या जवळ गेली आणि तिने पाहिलं. आरशात नेहाचा चेहरा दिसत होता, पण तिचं रूप आता जणू सावल्याचं बनलेलं होतं. काहीसं वेगळंच दिसत होतं. नेहा, तू कुठे आहेस बाळ? आजीने रडतच विचारलं. नेहाने आरशाच्या आतून हात पुढे केला. आजी, मला बाहेर काढ, ती माझ्या शरीरात गेली आहे. आजी थबकली. ती ती म्हणजे कोण? ती जी माझ्या प्रतिबिंबात होती, ती आता मी झाली.
अचानक आरशाच्या बाहेरचा दिवा हळूहळू लुकलुकायला लागला. दरवाजा आपोआप बंद झाला. आरशातल्या नेहाच्या मागे काही सावल्या हलू लागल्या. स्त्रियांच्या, वृद्धांच्या, काहींच्या चेहऱ्यावर ओरखडे, काहींचे डोळे रिकामे. त्यांनी एका सुरात म्हटलं, तू आरशात पाहिलंस म्हणजे तूही आमची झालीस. आजी प्रचंड घाबरली आणि मागे सरकली. आरशाच्या पृष्ठभागावरून हात बाहेर आले. ते हात एकदम थंड, करडे हात. ते हात आजीच्या मानेभोवती गेले. ती मोठ्याने किंचाळायच्या आधीच तिचं शरीर खाली पडलं. आरशातल्या नेहाचा चेहरा भयानक हास्याने भरून गेला. ती हळूच म्हणाली, आता कोणीही मला कैद करू शकत नाही. आता जो कोणी या आरशाच्या समोर येईल तो माझाच होईल. दुसऱ्या दिवशी मात्र गावात सर्वत्र खळबळ उडाली. घरचेही सर्वजण चिंतेत पडले, कारण आता नेहासोबत आजीही गायब झाली होती. तो आरसा एक एक करून त्या वाड्यातल्या लोकांना त्याच्या आतमध्ये खेचत होता. आधी नेहा आणि आता आजीही कुठे सापडत नव्हती. नेहाचं संपूर्ण कुटुंब मोठमोठ्याने रडू लागलं. तिची आई, तिचे बाबा आणि तिचे आजोबा. तेवढ्यात आजोबांच्या एक गोष्ट लक्षात आली. एक दिवस आजीने त्यांना सांगितलं होतं की नेहा मला वर जाताना दिसली होती. लगेच त्यांच्या सर्व प्रकार लक्षात आला. ते उठले आणि म्हणाले, प्रवीण, प्रवीण म्हणजे नेहाचे बाबा, प्रवीण, मला वाटतंय हे सगळं त्या वरच्या आरशामुळे होतंय. बहुतेक नेहा वर गेली असावी आणि तिला शोधत शोधत आजीही. तो आरसा शापित आहे. आपले पूर्वज सांगायचे की तो माणसांना गिळतो. आजोबांचे ते शब्द ऐकून संपूर्ण कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली. प्रवीणही उठून उभा राहिला. बापरे, मग बाबा आता नेमकं काय करावं? आता फक्त एकच उपाय आहे, पण तोही फार जटिल आहे. त्यामध्ये नेहाचा आणि आजीचा जीवही जाऊ शकतो. सर्व कुटुंबाचे चेहरे पांढरे पडले. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होतंय? नेहा आणि तिची आजी वाचतात की तो आरसा त्यांचा बळी घेतो? त्या आरशाचा शाप संपतो की नाही हे आपल्याला पुढील भागात कळणार आहे. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्कीच Like करा, Comment करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भागांची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.